नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण पुन्हा चण्यामध्ये आलेलो आहोत आणि ह्या माझा चना आहे जाकी ब्याण्णव अठरा बघा. आणि आजच्या या कालावधीमध्ये, आजच्या डेटमध्ये आपल्या हरभऱ्याला झालेल्या पंच्याऐंशी दिवसाचा कालावधी. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघूया की आपला हरभरा ही सोंगणीला येत आहे आणि उत्पादनही कमी झालेले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल, लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. तर चालू करूया आपल्या व्हिडिओला. तर बघा शेतकरी मित्रांनो, ह्या आपला जॅकी ब्याण्णव अठरा आणि आजच्या या कालावधीमध्ये आपल्या हरभऱ्याला झालेल्या आहे पंच्याऐंशी दिवसाचा कालावधी. तरी पंच्याऐंशी दिवसाचा कालावधी झालेला आहे, पण काही काही ठिकाणी आपला हरभरा हिरवा गच्च आहे, हिरवा गच्च आहे. आणि बघा सिरीज बघा शेतकरी मित्रांनो, हे बघा सिरीज. तर आपण जर याची सिरीज जर बघितली, हे बघा, हे बघा, हे फळफांदी आहे जॅकी ब्याण्णव अठरा बघा. आणि आजच्या या कालावधीमध्ये, आजच्या डेटमध्ये आपल्या हरभऱ्याला झालेल्या पंच्याऐंशी दिवसाचा कालावधी. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघूया की आपला हरभरा ही सोंगणीला येत आहे आणि उत्पादनही कमी झालेले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल, लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. तर चालू करूया आपल्या व्हिडिओला. तर बघा शेतकरी मित्रांनो, ह्या आपला जॅकी ब्याण्णव अठरा आणि आजच्या या कालावधीमध्ये आपल्या हरभऱ्याला झालेल्या आहे पंच्याऐंशी दिवसाचा कालावधी. तरी पंच्याऐंशी दिवसाचा कालावधी झालेला आहे, पण काही काही ठिकाणी आपला हरभरा हिरवा गच्च आहे, हिरवा गच्च आहे. आणि बघा सिरीज बघा शेतकरी मित्रांनो, हे बघा सिरीज. तर आपण जर याची सिरीज जर बघितली, हे बघा, हे बघा, हे फळफांदी आहे दोन चार सहा आठ दहा आणि तीन वरचं फुलं आहे. दहाची सिरीज आहे शेतकरी मित्रांनो, दहा बाराची सिरीज आहे. मी मागील व्हिडिओ पण टाकलेले होते नाही का. तर बघा हरभरा ही सोंगणीला आता जे खालचा प्लॉट आहे आपला हलका प्लॉट आहे, मुरमाटी जमीन आहे, तर हे बघा पिवळा पडायला सुरुवात झालेली आहे. आणि शेतकरी मित्र कमेंट करतात की पस्तीस तीस चाळीस टक्के उत्पादनात घट आलेली आहे. तर ते कशी आली आहे शेतकरी मित्र, कोण्या कारणामुळे आली आहे ते आपल्याला हरभरा प्लॉटमध्ये दिसत आहे. तर बघा आता हे माझा हरभरा आहे, बघा पाणी दिलेलं आहे मी, शेवटचे पाणी दिले आहे अठ्याहत्तर सत्याहत्तर दिवसाचा हो असताना आपण दोन दोन तासाचे स्प्रिंकलरद्वारे आपण पाणी दिलेले आहे. बघा आपण पाण्याची व्यवस्था केली होती, तर फरक बघा काय पडलेला आहे. तर हे जे काही वरची फुलं आलेली होती ना शेतकरी मित्रांनो, हे बघा हे पूर्ण खतम झालेली आहे बघा आहे, आणि काही गड पण झालेली आहे.
म्हणजे ढगाळ वातावरणामुळे हे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आपल्या हरभरा पिकामध्ये. आणि जिथे पूर्ण वरचे फूल जळाले आहे का नाही, ज्या जिथे हलकी जमीन आहे तिथं तो पूर्ण हरभरा आता वायला आहे आणि दाणे पूर्ण भरलेले आहे. तुम्हाला जो ब्राऊन कलर दिसत आहे तो, आणि इथे थोडासा हिरवा आहे त्याच्याच शेजी जमिनी म्हणजे जवळच आहे. बघा किती फरक आहे, एकच प्लॉट आहे या, आणि या का इथे पिवळा पडला ब्राऊन कलरमध्ये आणि इथे हिरवा आहे, ह्या जमिनीचा फरक आहे, असा फरक दिसून येईल. आणि बघा काही काही झाडाचे फुलं जळाले, काही काही झाडाला पाणी दिल्यामुळे फुलं आले. हे बघा आहे का नाही, हे गुलाबी फुलं आले. हे बघा आता हे काही घाटे पकडत आहे, पाणी दिल्यामुळे ह्या पण फायदा झाला. आणि पहिलेच शेतकरी मित्रांनो ढगाळ वातावरणामुळे फुलांची जड पण झाली. जसं हे हे बघा तुम्हाला इथे दिसत आहे, हे बघा जे शेंड्यावर घाटे होते ते पिवळे पडले, बाकी जड आले. हे बघा आहे, आता याला जर असा हात लावतो तर हे बघा बघा आहे, असं नुकसान झालेलं आहे शेतकरी मित्रांनो या ढगाळ वातावरणामुळे.
जळून येते.
आणि अळीचा प्रादुर्भाव, हे बघा किती फुलं असे पूर्ण आपली गेलेली आहे. हे बघा आता याला जर असं घेतो म्हटलं ते बघा आहे असं तुटून येते आहे. हे बघा आहे, हे गेलेली फुलं आहे. असे नुकसान बघा किती आहे. आणि काही गोष्ट शेंड्यावरची घाटी, हे बघा आहे, हे घाटा बघा ह्या गेला आहे ना, या ह्या ह्या काही कामाचा नाही. तर असं प्रमाण बरंचसं आहे आपल्या शेतामध्ये खालच्या भागामध्ये, आणि वरच्या भागामध्ये प्रमाण कमी आहे, कारण की ओल जमीनवरची काळी क्षार आहे, तर काळ्या जमिनीमध्ये असं प्रमाण कमी पाहायला मिळतं आपल्याला हलक्या जमिनीमध्ये लवकर, कारण की ओल नाही राहत आणि थंडी पण कमी होते, तर त्या कारणाने. आणि ढगाळ वातावरण, पोषक वातावरण नाही भेटत, जर खालूनही ओल कमी राहते आणि ढगाळ वातावरण पोषक वातावरण राहते, या कारणाने लवकर परिणाम आपल्या हलक्या जमिनीत दिसायला मिळतो. आणि भारी जमिनीत ओल राहते, खालून पोषक तत्व चालू राहते, भरपूर ओला राहते, तरी ढगाळ वातावरण असलं तर त्या झाडामध्ये ताकद राहते, त्या कारणाने भारी जमिनीमध्ये असं नुकसान आपल्याला कमी पाहायला मिळतं. पण कालांतराने धीरे धीरे वातावरणाचा फरक त्याही भारी जमिनीवरही दिसून येतो. आणि बरेचसे शेतकरी मित्र कमेंट करतात की तीस चाळीस टक्के उत्पादन घटलेलं आहे, आणि नक्कीच घटलेलं आहे शेतकरी मित्रांनो. आता आपल्याला पाहायला मिळतील नाही का, पूर्णच भागात उत्पादन नाही घटलं, काही काही भागच आहे जिथे ढगाळ वातावरणाचा जास्त परिणाम झाला असेल, बुरशीजन्य रोग आला नाही का शेतकरी मित्रांनो, बुरशीजन्य रोग आला, कुठे पिवळा पडला, बरेचसे बरेचसे समस्या आलेल्या आहे हरभरा पिकावर यावर्षी. आणि दुसरी समस्या आहे शेतकरी मित्रांनो, पाणी देऊनही घाटे व्यवस्थित भरण होत नाही आहे. जे शेवटची शेंड्यावरची घाटे आहे का नाही ते पिवळी पडत आहे. हे बघा, अशी समस्या येऊन राहिली. आता हे थंडी नसल्याच्या कारणाने ही सगळी समस्या आहे, कारण की तापमानात वाढ झालेली आहे. हरभरा भरणीला ही थंडीची खूप आवश्यकता आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, अशी समस्या होऊन राहिली. हे बघा, पिवळी घाटे आहे च नुकसान झालेलं आहे, म्हणून यंदा उत्पादन घटलेलं आहे शेतकरी मित्रांनो. इकडे बघा ना, तुम्हाला बारीक याच्यात बघा, फुलं बघा किती जळालेली आहे, तुम्हाला दिसत असेल आहे. बारीक निरीक्षण करून बघा, तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल. फुलंबाची अशी जळालेली आहे, घाटे धरलेले आहे लहान लहान आणि खराब झालेली आहे. या ढगाळ वातावरणाचा परिणाम बघा, इथलं नुकसान झालेलं आहे शेतकरी मित्रांनो. बघा, अजून झूम करून दाखवतो बघा, आहे ह्या आहे ढगाळ वातावरणाचा परिणाम. आणि जे काही आपण आता पाणी दिलं आहे की नाही, याचा फरक फक्त जे काही घाटे पकडली होती, पहिली घाटी पकडली होती, जे काही बुडातली घाटी आहे, जशी आता हे हे बघा इथे घाटी आहे, याची घाटा बघा, घाटे घाटाची वाढ बघा कशी झाली. ह्या पाण्याचा फायदा बघा, आपण पाणी दिलं फायदा झाला आहे बघा, घाटी बघा, पाणी दिलं आता अशी घाटी आहे आपल्या हरभऱ्याला, याची भरण बघा शेतकरी मित्रांनो, ह्या फायदा होईल या पाण्याचा. आणि जे ढगाळ वातावरणामुळे मागील नुकसान झालं ते झालं, आणि याचा फायदा जे काही घाटी पहिले पकडलेली आहे ढगाळ वातावरणाच्या अगोदर, ती घाटी भरत आहे, ह्याच पाण्याचा आपल्याला फायदा होईल, पण उत्पादनात वाढ होणार नाही शेतकरी मित्रांनो. आता बघा, हे बघा असे दाणे आहे आणि घाटी अशा आहे शेतकरी मित्रांनो. दाणे बघा आणि घाटी बघा आणि हरभरा बघा, असा आहे आपला हरभरा आहे, भरण आहे. तर तुम्ही जर पाणी दिले असेल भरणार, आणि पण पुन्हा आता जे काही फुलं येईल, पण टेम्परेचरमध्ये वाढ होऊन राहिली. आता हे जी फुलं आली ना, ह्या फुलाचा आकार इथलाच राहील, पण घाटीचा आकार वाढणार नाही. एक दाणा येईल घाट्यामध्ये, दोन दाणे आता फार कमी येईल, दोन दाणे फार कमी येईल शेतकरी मित्रांनो. आणि तुम्ही माझा प्लॉट बघू शकता, बघा पंच्याऐंशी दिवसात कसा प्लॉट झालेला आहे हलक्या जमिनीमध्ये आणि भारी जमिनीमध्ये वरतं अजून की हिरवा आहे बघा. आहे ऐ नाही आपल्या प्लॉटमध्ये. आणि सिरीज बघा, इथे बघा सिरीज कशी दिसत आहे तुम्हाला आहे. कुठे दहा बाराची सिरीज आहे, कुठे दहाची सिरीज आहे. आता इथे सिरीज बघा किती आहे. आता हे बघा, ह्या हरभऱ्याला सिरीज बघा आणि घाटे बघा आहे, ठोकई आहे दोन चार सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आहे, बारापर्यंत घाटे पण ठोकई घाटा आहे, आहे का नाही.
असा हरभरा आहे मग शेतकरी मित्रांनो, ढगाळ वातावरणामुळे आणि फुलगळ झालीच्या कारणानं आपल्या उत्पादनात भर झाली आहे. आणि आता पंच्याऐंशी नव्वद दिवसात आपला हरभरा पिवळा पडतोच, हे नॅचरल स्वरूप आहे. असाच पिवळा पडत जातो, टाले टाले पडत जातात. नंतर टेम्परेचरमध्ये वाढ झाली की शंभर दिवसात, शंभर एकशे पाच दिवसात आपला हरभरा पूर्ण पिवळा पडतो. फक्त मोडणीच नाही येत, हिरवाच राहतो डांगीला, फक्त मोडणीच येत नाही. तर टेम्परेचरमध्ये वाढ झाली सोंगणीला येतो.
तर Harbara.
तर तुमचा आला का शेतकरी मित्रांनो सोंगणीला? ज्या शेतकऱ्यांची हरभऱ्याची पेरणी अगोदर झाली असेल ऑक्टोबर महिन्यात तर सोंगणीला येत आहे. आणि बरेचसे शेतकरी मित्र म्हणतात कोरडो हरभऱ्याला ॲव्हरेज किती येईल, आपल्या संगोपनावर आहे, आपल्या नियोजनावर आहे. तर कोणाला पाच सहाचा येतो, कोणाला सातचा येतो, कोणाला आठचा येतो, नाही का, कोणाला नऊचाही बसतो. कोरडो हरभऱ्यामध्ये चांगले उत्पादन आहे, चांगली जमीन आहे काही काही भागात. तर बगायतीवाल्यालाही दहाचा, बाराचा, चौदाचा, पंधरापर्यंतही घेतात शेतकरी मित्र. असे आपल्या नियोजनानुसार, आपल्या जमिनीनुसार, वातावरणानुसार बऱ्याचशा भागात असा ॲव्हरेज मिळत असतो शेतकरी मित्रांनो. तर असा आपला हरभरा आहे, अशी कंडिशन झालेली आहे. यावर्षी उत्पादन घटलेलं आहे, तर भाव पण चांगले राहतील म्हणते मार्केटमध्ये. नाफेड जर चालू झालं तर भाव नक्की मिळतील यावर्षी. तर कसा वाटला शेतकरी मित्रांनो तुम्हाला माझा जॅकी ब्याण्णव अठरा हरभरा? नक्की उत्पादन घटलेले आहे शेतकरी मित्रांनो यावर्षी. तर पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.